वेळ आली यांच्यावरती की आपल्या भूमिकेवर ठरवणार आहेत आता त्यांच्या निवडणुका कशा लढायच्या, आपण उमेदवार द्यायचा दिल्यावर कोणता उमेदवार द्यायचा. इतकी बेकार वेळ आली ह्या राजकारणी लोकांवरती मराठ्यांच्या एकजुटीमुळं यांना काय सुचत नाही, काय करा, म्हणजे आपल्या भूमिकेवरती ते ठरवणार होते. तर आपण तिसरं काम करूयात, मग आपल्याला पेस मिळाला काम करायला. तुम्ही किती डावं टाकणार आहेत, आम्ही ओपन करत नाहीत, आम्हाला काय करायचं ते निवडणुकीच्या आधी आम्ही करणार आहेत ओपन. मग आता तिसरं काम आपण असं करू की मतदारसंघ आहे आपण घोंगड्या बैठका चालू करू, आपण बैठका सुरू ठेवू, मी येतो त्या बैठकांना, प्रत्येक मतदारसंघात बैठका घेत सुरू करायचं. यांनी आता चार महिने वेळ वाढीलाच, त्यांना याच्यात काय डाव त्यांना करायचे आहेत, कोणत्या योजना राबवायच्यात, लोकांपर्यंत जायचंय त्यांना, त्यांच्याच्याने ते काय काय म्हणते त्याला नेरेटिव्ह सेट होत नाही, त्यांना काय ते भरून निघाणार, ती वचर वाढतच चाललाय, मराठ्यांचा रोष वाढत चाललाय, दलितांचा वाढत चाललाय, मुस्लिमांचा रोष वाढत चाललाय, सामान्य ओबीसी बांधवांचा वाढत चाललाय, बारा बलुतेदारांचा वाढत चाललाय. त्यामुळे त्यांना काय ही भर भरून निघत नाही काही केलं नाही. आणि सगळ्यात मोठा रोष ही शेतकऱ्यांचा आहे, तो त्यांना भरूनच निघत नाही काही केल्यानं, कारण काय काही दिलंच नाही ना तुम्ही. त्याच्यामुळे तुम्ही किती डाव टाकले तर ह्या निवडणुकीत शंभर टक्के यांचे भुईसपाट होणार आहेत. फक्त यांची एकच भूमिका होती की एकोणतीस तारखेला मराठी नेमका काय निर्णय घेतात आणि त्या निर्णयावर यांना प्रक्रिया करायची होती आणि त्यानुसार त्यांना पुढची वाटचाल करायची होती. आपली रणनीती काय त्याच्यावरती त्यांना चार महिने काम करायचं होतं, कोण उमेदवार द्यायचे काय करायचे हे त्यांना सगळं आपल्या याच्यावर काम करायचं होतं. त्याच्यामुळे आपण सुद्धा एकोणतीसला डिक्लेअरच नाही करायचं, बैठकच पुढे ढकलू आपण सुद्धा. देवेंद्र फडणवीस डाव टाकतो का मराठ्यांच्या मनात काय, कसं करायचं, काय करतोय ठरवू आपण. जसे निवडणुकीच्या पुढं तारीख येईल त्याच्या अगोदर महिना एक दीड दीड दोन महिने आधी ठरवू, दीड दोन महिने अगोदर ठरवू आपण मराठ्यांनी लढायचे का पाडायचे. आतापासून फक्त या दोन चार कामात राहा, आपण मतदारसंघ निहाय बैठका सुरू करू. कारण मतदारसंघाची बैठक घ्यायची एका जागेवरती, नोंदी शोधायच्या कामात आपण स्वतः राहायचं, नोंदीचे प्रमाणपत्र आपण स्वतः लोकांचे काढून द्यायचे, गोरगरिबाच्या कामात राहू आपण. शेतकऱ्याचे काही प्रश्न असले ते सोडत राहायचे, आपण काम करत राहू. फक्त मायबाप महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला पुन्हा सांगतो की यांनी डाव टाकला होता.